सेक्युलरवादी मुस्लिम फ्रंटच्या जे ऑल पार्टी कोयलेशन मागच्या काळामध्ये निर्माण झाले येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनाने मुस्लिम समाजाला प्रामुख्याने जे प्रतिनिधित्व हे आजपर्यंत नाकारलं गेलेलं आहे ते त्याची चर्चा राजकीय पटलावरती आणण्यासाठी जे ऑल पार्टी एक समाज म्हणून जे कोलिशन निर्माण झालेलं आहे ते आज आम्ही महाराष्ट्र यात्रामध्ये जे आम्ही कोल्हापूरवरून सुरुवात केली होती कोल्हापूर सोलापूर लातूर आज पुढं नांदेडला जात असताना आम्ही उस्मानाबादमध्ये सुद्धा आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आमची उस्मानाबादमध्ये सर्वपक्षीय नेत्यांशी त्याबद्दलबाबत बाबत एक एकंदरीत प्राथमिक चर्चा होणार आहे की येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने मुस्लिम समाज म्हणून प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रयत्न केला जाऊ शकतो आणि आमची प्रामुख्याने आता ते सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळेल असेल की सर्व पद सर्व राजकीय लोकांची सुद्धा आता ह्याच्यावरती जे प्र प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसती आहे की जेवढी आमची जनसंख्या टक्केवारी आहे म्हणजे पंधरा टक्के आमची जनसंख्या असताना किमान तेवढे उमेदवारी जे आहेत ते महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभे निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे किमान तेवढे उमेदवार आरक्षित जागा नाही तर उमेदवार चाळीस उमेदवार सर्व पक्षांनी किमान चाळीस जे आहेत ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये द्यावे जेणेकरून जे आज आमचे प्रश्न असेंब्लीमध्ये मांडले जात नाहीये विधान परिषदेमध्ये आमदार नसताना मांडले जात नाहीये आणि जर लोकसभेमध्ये जे आपल्या इकडं नव्हता म्हणून जे जा मांडले जा, जात जात नाही आहेत प्रामुख्याने ते येणाऱ्या विधानसभामध्ये मांडले जावेत कारण की विधानसभेचं गणित लोकसभे आणि विधान परिषदेपेक्षा वेगळं आहे विधानसभा सभेचं स्वरूप हे व्यापक आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे त्यापैकी तब्बल सात मतदारसंघ असे आहेत जिथे मुस्लिम समाज हा आऊट अँड आऊट डिसाइडिंग फॅक्टर आहे आउट अँड आऊट डिसाइडिंग फॅक्टर आहे त्यामुळे जर एकंदरीत समाजाची जी ही भूमिका पुढे येते त्याला जर राजकीय पक्षांना व्यवस्थित चालते मे, मिळ मिळते असं आमचं मत आहे की त्या पद्धतीने पॉझिटिव्ह डायलॉग सुरू आहे समाज म्हणून आमचा त्यांच्याशी मिळाली तर त्याचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये खूप स्ट्रॉंग इम्पॅक्टसुद्धा होणार आहे म्हणून मुस्लिम समाजाचे किमान चाळीस उमेदवार सर्वपक्षीय डेलिगेशनने सर्व पक्षांनी आमच्या डेलिगेशनला किंवा त्याबद्दल जे जिथं द्यायचे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे आमची ही भूमिका स्पष्ट आहे की आम्ही समाज म्हणून फक्त आकडे समोर आणलेले आहेत आमचा अजिबात कुठे कुणाला उमेदवारी जायची तो त्या त्या पक्षाचा निर्णय आमचा अजिबात असं म्हणणं आहे की मुस्लिम बहुलमध्येच मुस्लिम नेता निवडून आला पाहिजे मुस्लिम बहुलमध्ये अनेक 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 समाजाचे ने नेते उभे झालेले आहेत त्यामुळे चांगले चांगले मुस्लिम नेते कुठेही निवडून येऊ शकतात त्यामुळे जिथे शक्य असेल तिथे तिथे त्या त्या पक्षाने मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधित्वाची गरज लक्षात घेतात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये किमान चाळीस उमेदवार घेऊन आमचे जे प्रश्न आहेत ते महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आणि असेंब्लीमध्ये आणण्यासाठी ही जी आमची लढाई आहे ती मज मजबूत होईल त्या मार्गातून असं आमचं मदय समाज म्हणून